कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेल तर्फे स्वच्छ बाजार आवार अभियान नवीन पनवेल. राज्याचे मुख्यमंत्री यांनी राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी पुढील 100 दिवसांचा कृती आराखडा तयार करण्याच्या सूचनेनुसार माजी आमदार दत्तूशेठ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेल यांच्यातर्फे स्वच्छ बाजार आवार अभियान कार्यक्रम 25 एप्रिल रोजी बाजार समिती आवारात राबविण्यात आला. यावेळी येथील परिसर स्वच्छ करण्यात आला. पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक ठिकाणाहून व्यापारी, शेतकरी आपला भाजीपाला विक्रीसाठी आणत असतात. अनेक नागरिक ते खरेदी करण्यासाठी येतात. या दरम्यान भाजीपाल्याचा कचरा त्या ठिकाणी साचतो. स्वच्छ बाजार आवार अभियानाच्या अंतर्गत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, सचिव, संचालक मंडळ यांनी हातात झाडू घेऊन येथील परिसर स्वच्छ केला. यावेळी सभापती नारायण शेठ घरत, उपसभापती सुनील सोनवणे, सचिव प्रकाश नाईक, संचालक बाळकृष्ण पाटील, सुभाष पाटील, अशोक गायकर, अर्जुन गायकर, देवेंद्र मडवी, देवेंद्र पाटील, मच्छिंद्रनाथ पाटील, महादू पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीतील कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आदेशानुसार स्वच्छता आवार या योजनेचा आरंभ आपण करतोय. 100 दिवसात स्वच्छता अभियान राबवावा अशा प्रकारचे त्यांचे जे आदेश होते, त्यांच्या आदेशानुसार कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेलचे आवार स्वच्छ करण्यासाठी बाजार समितीचे कर्मचारी, माझे सहकारी, संचालक मंडळ यांच्या माध्यमातून आम्ही आज हा या ठिकाणी कार्यक्रम राबवत आहोत. सर्वांच्या सहाय्याने आणि सहकार्याने उत्स्फूर्तपणे हा कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि तो यशस्वी झाला. धन्यवाद.
चला. घेतला होता 100 दिवसाचा, त्यामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यासाठी एक मुद्दा होता. तो आज पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आम्ही सर्व सभापती साहेब, उपसभापती, संचालक, कर्मचारी वृंद, व्यापारी, हमाल, तोलणार यांच्या सर्वांच्या समक्ष आज आम्ही स्वच्छता अभियान राबवलं आहे असं मी सांगितलं.